प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
म्हणजे आपल्याला माहिती असेल की पूर्वी म्हणजे ती लस म्हणजे देवीची लागण झाली होती बघा, तर त्यावेळेस ती जी घोषणा करण्यात आली होती की देवीची लागण कळवा, हजार रुपये मिळवा. त्या पद्धतीनं आम्ही ज्यावेळेस ग्रामीण भागात जातो, पा वाडे वस्तीवरती जातो, त्या ठिकाणी नागरिक त्या ठिकाणी म्हणतात की आम्ही दहा वर्ष झाले खासदारांना बघितलं नाही, तुम्ही पहिले व्यक्ती आहात की इलेक्शनच्या अगोदर तुम्ही आमच्या वाड्या वस्त्यांवरती आलात आणि आम्हाला भेटलात, तर परत एकदा म्हणजे निवडून आल्यानंतर तुम्ही परत आमच्या भागामध्ये येऊन त्या ठिकाणी परत आम्हाला भेटणार का, अशा पद्धतीचा विचार आम्हाला विषय त्या ठिकाणी लोक मांडतात. तर तेवढी खात्री आम्ही नागरिकांना त्या ठिकाणी देतोय की जे दहा वर्षापूर्वी झालेलं आहे, दहा वर्षापासून तुम्ही सहन करताय, ते इथून पुढच्या काळामध्ये तुम्ही साहेब तुम्ही जर बघितलं तर कंटिन्यू तीन वर्ष आणि त्याच्यानंतर परत कंटिन्यू तीन वर्ष माझी मिसेस आहे आणि त्याच्या अगोदर माझे वडील होते.
घोटाळा असं बोलले.
तर लोक म्हणजे इतक्या दिवस जर समजा त्यांची जर मी कामं केली नसती आणि त्यांच्या लोकांच्या सुखदुःखात मी गेलो नसतो आणि मी जर माझ्या भागामध्ये जर डेव्हलपमेंट केलं नसतं तर माझ्या लोकांनी मला परत निवडून दिलं नसतं. आणि या बाबतीमध्ये त्यांचं थोडीशी बालिश बुद्धी आहे, त्यामुळं त्यांनी त्यांचं आत्मपरीक्षण करावं.
सर शेवटचं
मला सांगतो, मी प्रत्येक मतदारसंघामध्ये गेल्या तीन महिने झाले फिरतोय, तर प्रत्येक मतदारसंघामध्ये खालच्या फळीची लोक, खालच्या फळीची मित्रपक्षाची सर्व कार्यकर्ते, सर्व प्रमुख नेते मंडळी, सर्व त्या त्या भागातील अध्यक्ष असतील, त्या भागातील सर्व वेगवेगळे जे फंटल आहेत त्या फंटलची सगळी लोक अतिशय मनापासून त्या ठिकाणी काम करतात. उलट मला त्यांच्याकडनं मागणी येते की साहेब नाही तुम्ही आम्हाला दोन दिवस इथं द्या, एक दिवस इकडं द्या, आणि प्रत्येक जण मनापासून काम करतोय, कारण की आम्हाला संविधान वाचवायचं आहे, आम्हाला या देशाला वाचवायचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांचा गट असेल, शेकापा असेल, आम आदमी पार्टी असेल आणि जे सगळे मित्रपक्ष आहेत हे अतिशय मनापासून त्या ठिकाणी काम करतात. त्या अगोदर सुद्धा पत्रकारांशी संवाद साधला आहे. ह्याच्या अगोदर सुद्धा मी प्रत्येक मतदारसंघातील म्हणजे पत्रकार दिनापासून मी प्रत्येक मतदारसंघामधल्या पत्रकारांशी संवाद साधलेला आहे. आणि प्रत्येक भागामध्ये म्हणजे मग मी पिंपरी चिंचवड असेल, मावळ असेल, कर्जत खालापूरला सुद्धा आमचा त्या ठिकाणी पत्रकारांचे हे पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी त्यांच्याशी संवाद साधलेला आहे. असं काय नाही, सगळीकडे मी पत्रकारांशी संवाद साधतो.